नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकीकडे संपूर्ण देशभर स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना तिकडे पश्चिम बंगालमध्ये मात्र जे गेल्या काही दिवसांमध्ये घडलेलं आहे ते मात्र निश्चितपणे चिंता करायला लावणार आहे. पश्चिम बंगालमध्ये म्हणजे अर्थात कोलकाता येथे एका तरुणीचा जो मृत्यू झाला, बलात्कार झाला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली आणि ती एक प्रशिक्षणार्थी डॉक्टर होती. त्याच हॉस्पिटलमध्ये तिचा मृत्यू झाला. काही वेळ आधी तिने आपल्या नातेवाईकांशी किंवा आपल्या आईवडिलांशी संवाद साधला होता, पण त्यानंतर तिची हत्या करण्यात आली, बलात्कार करण्यात आला आणि त्याचं स्वरूप जे आहे, जे सगळं समोर आलंय ते अत्यंत वाईट आहे. निर्घृण पद्धतीने तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं आणि या सगळ्या घटनेला लोक आता निर्भया टू किंवा निर्भया दोन या घटनेप्रमाणेच बघायला लागलेले आहेत. अर्थात केवळ असं नाव देऊन चालणार नाही, कोणत्याही ठिकाणी अशी घटना घडली तर तेवढीच ती गंभीर घटना असेल आणि त्याकडे त्याच पद्धतीने पाहिलं पाहिजे. त्यामध्ये असलेला व्यक्ती हा कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो, त्याकडे त्याच पद्धतीने बघितलं पाहिजे. पण या घटनेच्या संदर्भाने हा विषय संपूर्ण देशभर सध्या चर्चेला जातोय आणि त्याच्या मागचं कारण हे आहे की घटना तर गंभीर आहेच, पण त्याबाबत तिकडचं जे ममता बॅनर्जी यांचं सरकार आहे, तृणमूल congress चं सरकार आहे, या सरकारने जी दिरंगाई दाखवलेली आहे, जो ढिसाळपणा दाखवलेला आहे आणि ज्या अक्षम्य चुका केलेल्या आहेत, तर याकडे मात्र गांभीर्याने बघावं लागतं आणि ती सगळ्यात मोठी चीड आणणारी गोष्ट आहे. ज्या वेळेला ही मुलगी जी आहे ती मृत्युमुखी पडली, त्यानंतर तिकडून तिच्या कुटुंबियांना सांगण्यात आलं की तिने आत्महत्या केलेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये तिचा खून झालेला आहे, ज्या पद्धतीने तिला मारण्यात आलेलं आहे, ते सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि त्या अत्यंत संतापजनक अशा घटना आहेत, संतापजनक अशा गोष्टी समोर आलेल्या आहेत. पण तरी देखील त्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन होता संबंधितांचा, तो इतका हलगर्जीपणाचा होता की कुटुंबियांना सांगण्यात आलं की तिने आत्महत्या केलेली आहे, प्रत्यक्षामध्ये तो खून झालेला आहे आणि त्यानंतरही त्याचा तपास व्यवस्थित होण्यामध्ये अनेक त्या ठिकाणी हलगर्जीपणा जो आहे तो समोर आला. अगदी ममता बॅनर्जी यांना पोलिसांना सांगावं लागलं की तुम्ही जर याचा तपास व्यवस्थित केला नाही तर मला ही संपूर्ण केस जी आहे ती सीबीआयकडे सोपवावी लागेल. म्हणजे असा पहिला मुख्यमंत्री असेल एखाद्या राज्याचा. एरवी आपण पाहतो की एखादा तपास जो आहे तो सीबीआयकडे सोपवावा म्हणून विरोधी पक्ष मागे लागलेले असतात, सातत्याने मागणी करत असतात, आंदोलनं करतात.
की हे प्रकरण जे ते सीबीआयकडे सोपवा, आणि तरी देखील तिकडचा मुख्यमंत्री किंवा ते सरकार सीबीआयकडे न सोपवता आपल्या पोलिसांवर विश्वास ठेवतं आणि ते प्रकरण जे आहे त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न करतं. पण प्रत्यक्षामध्ये इथे मात्र स्वतः मुख्यमंत्रीच ममता बॅनर्जीच म्हणतायत की तुम्ही जर याचा तपास लावला नाही वेळच्या वेळी तर मला हे प्रकरण सीबीआयकडे सोपवावं लागेल. आणि त्यानंतर दिल-, कोलकाता उच्च न्यायालयाने हे प्रकरण जे आहे ते सीबीआयकडे सोपवलेलं आहे. म्हणजे त्याच्या त्या तरुणीच्या आई वडिलांनी विनंती केली होती की याची स्वतंत्र चौकशी करा, लवकरात लवकर चौकशी करा, तपास करा. तेव्हा न्यायालयाने सांगितलं की सीबीआय मार्फतच व्हावी. याचं कारण न्यायालयाला सुद्धा हे वाटलं की ममता बॅनर्जी यांचं सरकार जे आहे ते दिरंगाई करतंय, अक्षम्य चुका करते, हलगर्जीपणा दाखवला जातोय या संपूर्ण प्रकरणामध्ये. आणि केवळ तपासात नव्हे तर आपण पाहिलं त्या ज्या हॉस्पिटलमध्ये जिथे हा मृत्यू झाला त्या मुलीचा, त्या ठिकाणच्या त्या भिंती तोडण्यात आल्या, तिकडे कोणीही तिकडे येऊ जाऊ शकत होतं आणि त्यातून सगळे पुरावे सुद्धा नष्ट होण्याची शक्यता होती. आता कितपत पुरावे नष्ट झालेत माहिती नाही. सीबीआयच्या हाती आता केस आलेली आहे. जेव्हा सीबीआय तिथे प्रत्यक्ष जाईल तर त्यांच्या लक्षात येईल की काही पुरावे आहेत की नाही. इतकी परिस्थिती वाईट आहे तिकडची. म्हणजे हे कोणी भाजपाने आरोप केलेत म्हणून सगळं असं चित्र दिसतंय असं अजिबात नाही, किंवा तिकडच्या कम्युनिस्ट पक्षाने आरोप केलेले आहेत, जो विरोधी पक्ष आहे त्यांनी आरोप केलेत म्हणून आहे, तसंही नाहीये. सगळे चित्र अगदी स्पष्ट दिसून येते की किती दिरंगाई झालेली आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता ममता बॅनर्जी एक नवीन खेळ खेळतायत. त्या म्हणतायत की सतरा ऑगस्टला त्या निषेध मोर्चा काढणार आहेत. आता तो कोणाविरुद्ध निषेध मोर्चा माहिती नाही, कोणाचा नेमका निषेध करणार आहेत त्या. त्या बोलताना म्हणतायत की हे सगळं भाजपाने, कम्युनिस्ट पक्षाने हे केलेलं आहे, याला राजकीय वळण दिलेलं आहे, याच्यातून राजकारण खेळण्याचा प्रयत्न होतोय. काय नेमका राजकारण खेळण्याचा प्रयत्न झाला? तुम्हीच स्वतः म्हणता की पोलिसांनी लवकरात लवकर याचा तपास करावा, नाहीतर मी सीबीआयकडे देते. याचा अर्थ तुमच्या पोलिसांकडून, कोलकाता पोलिसांकडून दिरंगाई झालेली हे स्पष्ट आहे आणि ते तुम्हीच मान्य करताय, ममता बॅनर्जीच मान्य करतायत आणि स्वतः कोर्ट सुद्धा हे मान्य करतंय की पोलीस दिरंगाई करतायत, म्हणून शेवटी कोर्टाला सुद्धा ते सीबीआयकडे सोपवावं लागलं. मग याच्यामध्ये भाजपाचा किंवा कम्युनिस्ट पक्षाचा किंवा कोणत्याही विरोधी पक्षाचा काय संबंध आला? मग हा निषेध मोर्चा जो ममता बॅनर्जी काढतायत हा नेमका कोणाविरुद्ध काढतायत? स्वतः विरुद्धच काढतायत का? स्वतःच्याच त्या तुमचीच तिकडे सत्ता आहे, तुमचाच पक्ष सत्तेत आहे, त्याच पक्षाने दिरंगाई दाखवलेली आहे, म्हणजे अर्थात पोलीस दलाने, तुम्ही त्याकडे लक्ष दिलेलं नाही. ममता बॅनर्जी म्हणतात मी नातेवाईकांशी बोलले, मी त्यांच्या कुटुंबियांशी बोलले, त्याने काय पुरेसं होतंय? ते कितपत पुरे पडणार आहे?
पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, जो काही आरोपी आहे त्याला पकडावं, तात्काळ सगळे पुरावे गोळा करावेत, हे सगळं व्हायला पाहिजे होतं. ते होऊ न शकल्याने शेवटी सीबीआयकडे प्रकरण सोपवावं लागलं. म्हणजे ममता बॅनर्जी यांचा हलगर्जीपणा याच्यात दिसतो आणि त्याच आता निषेध मोर्चा काढणार आहे. म्हणजे मुख्यमंत्र्याने मुख्यमंत्र्याविरुद्ध स्वतः स्वतःनेच स्वतःविरुद्ध काढलेला मोर्चा आहे. हा मोर्चा कशासाठी काढायचा आहे मग? त्यातून ममता बॅनर्जी यांची प्रतिमा उजळणार नाही, उलट देशभरामध्ये प्रतिमा जी आहे ती आणखी डागाळणार आहे की एक मुख्यमंत्री ज्याला तपासामध्ये या इतक्या गंभीर प्रकरणामध्ये तपास करता आला नाही पोलीस पोलीस दलाला, आणि तीच तोच मुख्यमंत्री आज स्वतःविरुद्धच मोर्चा काढतोय, स्वतःच्याच राज्यात मोर्चा काढतोय, स्वतःची सत्ता असतानाच मोर्चा काढतोय. हे धक्कादायक आहे. आणि या प्रकरणाने ममता बॅनर्जींचा पूर्णपणे जो बुरखा आहे तो ओरबाडून काढलेला आहे, खरा जो चेहरा आहे तो समोर आलेला आहे. आतापर्यंत आपण पाहिलं निवडणुकांच्या दरम्यान अनेक हत्याकांड होत होती, जाळपोळ होत होती, महिलांवर बलात्कार होत होते, विशेषतः भारतीय जनता पार्टीचे जे नेते होते, कार्यकर्ते होते, त्यांचे खून झाले. त्यावेळेला वाटत होतं फक्त हे राजकीय असेल. मध्यंतरी संदेश खालीमध्ये सुद्धा शहाजहां शेख हा तृणमूल congress चाच नेता हा किती दिवस तरी पळून गेलेला होता, तो सापडत नव्हता, अखेर तो पकडण्यात आला. त्याने अनेक महिलांवर बलात्कार केले, जमिनी हडप केल्या. त्यावेळेला सांगण्यात आलं की हे सगळं राजकीय आहे, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळं होतंय. आता काय मात्र आता हे सगळं दिसून येतंय की कायदा आणि सुव्यवस्था ही पूर्णपणे ढेपाळलेली आहे पश्चिम बंगालमध्ये. याचा निदर्शक आणि हे स्वतः ममता बॅनर्जीच मान्य करतायत सीबीआयकडे सोपवू का म्हणून. आणि या प्रकरणात आता हळूहळू काही लोक बोलायला लागले. म्हणजे Rahul Gandhi ंनी ट्विट केलं, पण त्याच्यात अर्थात त्यांनी राजकारण आणलंच. त्याच्यामध्ये ते बोलताना फक्त हाथरस बद्दल बोलतायत, कनौज बद्दल बोलतायत, ते मोहित खान बद्दल बोलत नाहीत समाजवादी पार्टीच्या, त्याने बलात्कार केला उत्तर प्रदेशमध्ये. ते नवाब सिंग बद्दल बोलत नाहीत, पण ते हाथरसची आठवण त्यांना अजूनही आहे. ममता बॅनर्जींविरुद्ध बोलतायत कारण भलेही ते इंडिया आघाडीत असले तरी ममता बॅनर्जींची कशा पद्धतीचं त्यांचं वागणं आहे congress चं हे आपण पाहिलेलं आहे लोकसभा निवडणुकीदरम्यान, त्यामुळे ते बोलायला आज तयार झालेले आहेत. या सगळ्यातून दिसून येतं की हे सगळे राजकारण करतात आणि समजा भाजप शासित कोणतं सरकार असतं, तिकडे राज्य असतं, तिकडे अशी घटना घडली असती तर सगळे धावत गेले असते. आज Maharashtra तले तर अनेक महिला नेत्या सुप्रिया सुळेंसारख्या त्याच गप्पा आहेत. एरवी Maharashtra त काही खुट्ट झालं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्या उपस्थित करत असतात, फडणवीसांचा राजीनामा मागत असतात. आज मात्र ममता बॅनर्जींबद्दल किंवा त्या एकूण प्रकरणाबद्दल त्या काही बोलत नाही, प्रियंका गांधी बोलत नाही. तेव्हा तर प्रियंका गांधी, Rahul Gandhi हाथरसला धावत सुटले होते.
म्हणजे हे सगळं फक्त राजकारण करण्याच्या उद्देशातून दिसून येतं. पक्ष कोणताही असो, कोणताही व्यक्ती त्याच्यामध्ये अडकलेला असो, आरोपी असो आणि घटना बलात्काराची असो, सगळ्याच महिला नेत्यांनी त्या विरोधात बोललं पाहिजे. महुआ मोईत्रांना तर प्रश्न विचारला तर त्यांनी तर एका व्यक्तीला, अजित अंजुम यांना ब्लॉक करून टाकलं की मला असे प्रश्न कसे काय तुम्ही विचारता बलात्कारासंदर्भात. ही सगळी अशा पद्धतीची पार्श्वभूमी आहे आणि ममता बॅनर्जी यांचा संपूर्ण चेहरा या ठिकाणी उघडा झालेला आहे की त्यांच्या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था नाही आणि त्याच्या विरोधातच आज त्या निषेध मोर्चा काढणार आहे. एक प्रकारे कमालच झाली असं आपण म्हणू शकतो. या देशामध्ये मुख्यमंत्र्यांनी आपल्याच कुकर्माबद्दल किंवा आपल्याच हलगर्जीपणाबद्दल हा मोर्चा काढणं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.